मग आज गेलो आम्ही वेरूळ अजिंठा लेणी पाहण्यासाठी. अतिशय सुंदर अशी लेणी पाहू शकता, किती सुंदर असं शिल्प आहे. आणि गर्दी तर बाप रे बाप, चौकड सारी गर्दीच गर्दी होती. आणि पहा बाहेरून किती सुंदर असा लूक आहे, बारीक बारीक डिझाईन कोरीव काम केलेलं आणि ते पाहून आतमध्ये जाण्याचा मोह काय आवरलाच नाही. मग आम्ही ठरवलं की आतमध्ये जायचं. तर आतमध्ये जाताना एक भल्ला मोठा दरवाजा आणि त्या दरवाजातनं आम्ही आतमध्ये एंट्री केली. आणि आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर पाहू शकता गुफाच गुफा. जसं जसं आम्ही पुढं जायला लागलो तसं तसं सुंदर असं शिल्प कोरीव काम आम्हाला पाहायला बघायला भेटलं. आतमध्ये गेल्याच्या नंतर हा समोरच असा सुंदर अशी कलाकृती आणि या कलाकृतीमध्ये दोन हत्ती, एकदम सुंदर असं कोरीव काम केलेलं पाहू शकता. त्याच्यानंतर डाव्या साईडला बघितलं एक भला मोठा हत्ती, सुंदर असं शिल्प हत्तीचं केलेलं आणि तो हत्ती पाहण्यापाशी गर्दीच गर्दी. आणि आपण 20 रुपयाच्या नोटावरती बघतो हा स्तंभ, अतिशय सुंदर असा स्तंभ आहे. हे आमच्या नंतर लक्षात आलं की हा स्तंभ 20 रुपयाच्या नोटावरती. तिथे एक आजी आणि बाबा सुंदर असे गप्पा मारत बसले होते. तिथून पुढे गेलो आम्ही तर त्या पाठीमागच्या साईडला ही सुंदर अशी गर्दी होती आणि त्या गर्दीतनंच आम्ही काय केलं, वरती जाण्याचा प्रयत्न केला. वरती पण गर्दी होती आणि आमच्या हन्नुरे सर अतिशय धावत पळत पुढं सगळ्यात पुढं चालत वरती गेले. त्यांच्या पाठीमागं आम्हीही सर्व काय पुढे पुढे चालत राहिलो. वरती गेल्याच्या नंतर असा भल्ला मोठा अंधार आणि त्या अंधारात एक भगवान शिवशंकरांची भली मोठी अशी पिंड. त्यानंतर आम्ही शिवजींचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पुन्हा बाहेर आलो. बाहेर पहा, अतिशय सुंदर असं कोरीव काम, अतिशय सुंदर अशा दगडात केलेलं आणि ते पाहण्यासाठी गर्दीच. कोणी सेल्फी काढतंय तर कोणी तो पाहण्याचा आनंद घेत आहे. अतिशय सुंदर असं कोरीव काम आहे, एकदम छोटी छोटी. हा पाहू शकता आपण स्तंभ आणि त्याच्यावरती अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं. हे बघा सुंदर अशी मूर्ती, परंतु काय झालेलं आहे, काही मूर्ती तुटलेल्या आहेत कारण भरपूर कालावधी झालेला आहे. सुंदर असं कोरीव काम आहे. तिथून पुढे गेलो तर आमच्या शिंदे सरांना सेल्फी काढण्याचा किंवा फोटो काढण्याचा मोह काय आवरला नाही. आणि या ठिकाणाहून खालचा परिसर कसा दिसतोय, सनी सर तर आमचे फोटो काढण्यातच मग्न झाले आणि त्यांच्याबरोबर ऋषी सर, हानोरे सर. अतिशय सुंदर असं हे पण कोरीव काम मंदिर आहे. कुणीही आलं तर ते फोटो काढण्याचा मोह त्यांना पडतोच. त्याच पद्धतीने आमचे सर पण फोटो काढून राहिले. आणि या ठिकाणाहून पलीकडचा घेतलेला हा सुंदर असा व्ह्यू पाहू शकता. दोन माणसं किती सुंदर तिथं रिलॅक्स मस्त बसलेले इथं. सुंदर असा व्ह्यू हा, एकदम सुंदर असं कोरीव काम पाहू शकता, किती सुंदर असं छोटंसं फुल. तिथून आतमध्ये आलो आणि तिथं पाहायला भेटले हे भले मोठे स्तंभ.
त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आता बाहेर जायचं. बाहेर जाण्यासाठी आम्ही पुढे पुढे चालत राहिलो, पण जाताना हन्नुरे सरांना त्या डिझाईनचं किंवा कोरीव कामाच्या प्रेमात पडले आणि त्याने ते सुंदर असं कोरीव काम पाहिलं. त्याच्यानंतर बाहेर हे दोन असे मोठे स्तंभ आहेत आणि त्या स्तंभावरती पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन केलेली ती. अतिशय सुंदर अशी डिझाईन, सुंदर असं कोरीव काम आणि वातावरण तर खूपच सुंदर होतं. आणि तिथून पाहिलं तर एक उंच असा डोंगरामध्ये कोरीव काम केलेलं किंवा एक छोटासा बोगदा तिथं पाहण्यासाठी भेटला. त्याच्यानंतर बघा या स्तंभावरचं कोरीव काम अतिशय सुंदर असं डिझाईन. प्रत्येकजण इथल्या त्या डिझाईनच्या किंवा कोरीव कामाच्या प्रेमात पडतो आणि आल्यानंतर त्याचं मन अतिशय प्रसन्न होऊन जातं की असं वाटतं की इथून जाऊच नाही. त्याच्यानंतर आम्ही त्या मंदिराच्या समोरच एक असा भला मोठा नंदी आणि त्या नंदीपासून आम्ही पुढं बाहेर पुन्हा बाहेरच्या साईडला पाहण्यासाठी गेलो. गर्दी भयंकर होती, परंतु आमच्या सनी सरांचा मोबाईल काय सुटत नव्हता, कंटिन्यू कानाला मोबाईल होता. पुढे पुढे जसं आम्ही जात राहिलो तर हा समोरच्या भागावरनं बाहेरचा जिथून एंट्री होती तिथला हा यू आणि बघा गर्दी किती ती. सुंदर असा यू आहे, मस्त लॉन आहे आणि ते हिरवळीत लोक मस्तपैकी सेल्फी काढण्याचा आनंद घेतात, फोटो काढतात. सर्वजण आलेले, प्रत्येकजण मोबाईलमध्ये फोटो काढतात. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा काय केलं की खाली उतरण्याचा प्रयत्न केला. खाली उतरून हा सुंदर असा स्तंभाचा व्ह्यू घेतला आणि हा स्तंभ आपल्याला 20 रुपयाच्या नोटावरती पाहायला भेटतो. मग आमच्या लक्षात आलं की आपण आता त्या स्तंभाजवळ जायचं आणि तिथून काय करायचं की पाहायचा तो जवळ जाऊन स्तंभ. मग आम्ही पुढं पुढं हळूहळू चालत गेलो तर आमच्या तायडे सर लगेच भगवान शंकरच होऊन बसले. एका गुहेत जाऊन तपश्चर्याच करायला लागले. बघा तिथं जाऊन बसले आणि त्यांना पाहून हन्नुरे सरांचा हे मोह काय आवरला नाही. हन्नुरे सर त्यांच्यासमोर गेले आणि दोघंजण एकमेकांना आशीर्वाद देत बसले आणि गप्पा मारत बसले. तायडे सरांनी हन्नुरे सरांना आशीर्वाद दिला आणि तेवढं झाल्याच्यानंतर आम्ही तिथून खाली पुन्हा पुन्हा उतरलो आणि पुढच्या दिशेनं पाहण्यासाठी गेलो. हा सुंदर असा बाहेरच्या साईडचा येऊ, एकदम सुंदर सुंदर अशा दगडामध्ये हे केलेलं कोरीव काम. मित्रांनो, आयुष्य एकदा वेरूळ अजिंठ्याला भेट द्या, आलात तर 100% तुम्ही त्या लेण्यांच्या प्रेमात मोहात पडता. अतिशय सुंदर असं काम आहे. आणि पुन्हा वरच्या साईडनं हा हत्तीचा भला मोठा असा यू घेतला. आमचे शिंदे सर तर तिथनं सेल्फीच घेत होते, त्यांनाही मोह काय आवरला नाही. सुंदर असं हत्तीचं शिल्प आहे. त्याच्यानंतर हन्नुरे सरांना सेल्फी काढण्याचा किंवा फोटो काढण्याचा मोह काय आवरला नाही. शनी सर आणि हन्नुरे सर नुसते फोटोवरती तुटूनच पडले की मग सुंदर अशा हत्तीची सोंड पकडून शनी सरांनी काय केले, सुंदर असे फोटो काढले आणि निरीक्षण करत होते हत्तीचं. त्याच्यानंतर मग आम्हालाही कळालं की 20 रुपयाच्या नोटावर कोणता स्तंभ आहे, म्हणून आम्ही एका बाबांकडून 20 रुपयाची नोट घेतली आणि त्याच्यावर पाहिलं तर ते चित्र मॅच होतं. मग तायडे सर बी 20 रुपयाची नोट घेऊन काय झाले, उभं राहिले आणि त्याच्यावरचा स्तंभ आम्ही बघण्याचा दाखवण्याचा प्रयत्न केला. हाच तो स्तंभ आहे मित्रांनो की जो आपल्या 20 रुपयाच्या नोटावरती आहे. अतिशय पुरातनकाली ही शिल्प आहे.
पाहू शकता किती सुंदर असा हा स्तंभ दिसतोय. तो स्तंभचं पाहिल्याच्या नंतर मग आम्ही काय केलं, बाहेरच्या दिशेनं परतलो. मित्रांनो, हे सर्व पाहण्यासाठी भरपूर वेळ गेला होता आणि तिथं एक पुन्हा आम्हाला पुस्तक विक्री करणारा, ज्या की या लेणीची संपूर्ण माहिती त्या पुस्तकात होती. मग आमच्या जवानांना काय मोह आवरणाच. ठेंबे सरांनी तर काय बाप रे बाप, पुस्तक घेऊन लगेच वाचायला सुरुवात केली. हांदुरे सरांचा गॉगल थोडा घामाने ओला झाला होता, ते पुसला. आणि तायडे सरांना तहान लागली होती. तायडे सर पाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरू राहिले. त्याच्यानंतर एक किचनवाला भेटला आणि मग काय यांचं किचन घ्यायचं मोह काय आवरणाच, कारण तो स्वतःचे नावं टाकून देत होता. सुंदर असा व्ह्यू हा लेणीचा.